तर हे आहे आपलं जे पैठणी साडीमध्ये सिल्कचे धागे यूज होता, तर हे त्याचे कोन बोलता याला आमच्या भाषेत. तर हे कोन आहे, तुम्ही बघू शकता पॅरेट ग्रीन कलरचे. तर आपल्याला याचे काकडे भरायचे, म्हणजे जेणेकरून हे आपल्या साडीमध्ये यूज करता येईल. तर चला तुम्हाला दाखवतो मी हे काकडे कसे भरले जातात आणि कशावर भरतो आपण ते काकडे. तर तुम्हाला दाखवतो मी. म्हणजे हे धागे जे गुंडाळले जाते, एका काकडा असतो त्याला काकड्यावर, आणि मग ते धागे काकड्यावर गुंडाळल्यानंतर आपण ते काय म्हणतात त्याला, पैठणी साडीमध्ये यूज करतो. तर हे आहे आपल्या काकड्याचं पॅकेट. तर हे असं काकड्याचं पॅकेट असतं आणि बघू शकता तुम्ही याच्यात 50 काकडे येतात. तर हे असं ओपन करायचं गपकानी आणि त्यातून एक काकडा काढायचा आपल्याला आणि मग ह्या मशनीवर लावायचा आहे आपल्याला असा. आणि हा असा काकडा लावला का मग हे धागा आपण असा याच्यावर गुंडाळायचा. असा गुंडाळल्यानंतर मशनीचं बटन हे चालू केलं ना बुवा, आणि मग हे भरला ना गप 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 चालू झालं मशीन आपलं. आणि हे आपण भरू राहिलं टारा रे तिरी कार वा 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 वा. तर हे असा आपला काकडा भरला जातो मंडळी. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसतच असेल तर काकडा आपण कसा भरतोय ते. तर अशा प्रकारे आपण काकडा भरत असतो. तर हा काकडा आता भरून झालेला आहे. तर तुम्हाला दाखवतो किती सुंदर असा मी काकडा भरलेला आहे. तर हा काकडा ग्रीन कलरचा भरला आपण. ये आता भरूया गपागप काकड्या. तर तुम्हाला आता ही व्हिडिओमध्ये बोर नाही करणार, तर व्हिडिओ थोडा फास्ट, तर तुम्ही बोर नाही होऊ म्हणून आपण व्हिडिओ असा फास्ट केलेला आहे. गुप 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 छाप असं आपण फास्ट व्हिडिओ केलेला आहे. तर असे काकडे भरू राहिलो आपण. येत झाले आपले काकडे भरून. तर आता चला आपण काकडे द्यायला जायचं आहे आपल्याला पोरांना. तर आपला भाऊ काकडे घेण्यासाठी वाट बघतोय. हे काकडे भरले आपण आणि चला आता जाऊया भाऊला द्यायला काकडे. तर मी निघलोय आता काकडे घेऊन भाऊला द्यायला.
तर आपण ये तिकडं बसलेला आहे भाऊ. आता भाऊला काकडे द्यायचे. आपण विचारलं कोणाला पाहिजे नाही काकडे, तर म्हणे भाऊला पाहिजे नाही. तर मग भाऊकडं चाललोय आपण. हे दिले आपण भाऊला काकडे. भाऊ कसा दात काढू राहिला ये. तर आता हे काकडे आपण लावणार आहे इथं पैठणीमध्ये. इथं कुठं लागलं जातं मी तुम्हाला दाखवतो. चला ला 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 ला. तर हे आहे आपल्या हाफ ऑल ओव्हर पैठणी साडीचा वर्क. ही आहे मुनिया बॉर्डर. हे आहे हरिण. आपली हरिण बघा किती सुंदर दिसतीये आपली. ती ही हरिण मस्त एकदम खूपसूरत दिसू राहिली आपली. तर हे पान आहे, तर हा पोपटी काकडा इथं यूज होणार आहे. तर तुम्हाला दिसलाच असन. हे पक्षी बघा, हे कबूतर बघा किती भारी दिसतंय. किती सुंदर असा कलर आहे बाई ग. बाया बाया मुनिया सिल्वर जरी बॉर्डर आणि काय ती साडी आणि काय ती हरीण आणि काय ती मुनिया आणि काय एकदम जबरदस्त दिसती ना बाई पैठणी साडी. मग पैठणी साडी जबरदस्त दिसती तर करा ना मग पटकन आपल्याकडं ऑर्डर. एकदम तुम्हाला देतो ना मी होलसेल प्राईजमध्ये पैठणी साडी मस्त या भावात. काय म्हणत्या मग मंडळी, तर चला करा आम्हाला संपर्क आणि करा ऑर्डर पैठणी साडी. तर तुमच्यासाठीच आम्ही या पैठणी साड्या बनवतो आहे. रप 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 रप. तर अशाच आपल्याकडं गपगप पैठणी साड्या तयार होत असतात. त्यामुळं तुम्ही आम्हाला संपर्क करा आणि संपर्क केला तर तुम्हाला आम्ही होलसेल प्राईजमध्ये देऊ. आणि भाऊ कसा हसतोय आपला दात काढून गप गप.